माता की एसटीचं शासनात विलीनीकरण एसटीचं शासनात विलीनीकरण वंदे वंदे
जय. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. मातरम, मातरम.
कामगार एकजुटीचा पगारवाढ हे गाजर आहे. वंदे वंदे वंदे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. तात्पुरती अंतरिम पगारवाढ मंजूर केलेली आहे. हे आमच्या कोणत्याच कामगाराला मान्य नाही, कारण मुळात हे वेतनवाढीची आमची मागणीच नव्हती. आमची एकच मागणी आहे, राज्य शासनामध्ये हे ST महामंडळ विलीन व्हायला पाहिजे आणि ही राज्य शासनात महामंडळ विलीन झाल्याशिवाय आमची एकही गाडी डेपोच्या बाहेर निघणार नाही. आमचा सर्व कर्मचारी या मुद्द्यावर ठाम आहे. हिंगोली जिल्ह्याच्या अंतर्गत कळमनुरी, वसमत, हिंगोली हे तीन आगार येतात आणि या तीनही आगारमध्ये 100% बंद आहे. एकही बस चालक बाहेर काढायला तयार नाहीत किंवा कोणताच कर्मचारी कामावर यायला तयार नाही. तरी कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. कोणाची इच्छा नाही कामावर जाण्याची. जो आमच्या ज्या 42 बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या आत्महत्येचा दुखवटा म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. हे आमच्यासाठी आंदोलन नसून हा एक दुखवटा आहे. जोपर्यंत शासनामध्ये ही ST विलीन होणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची माघार घेतल्या जाणार नाही आणि कोणताही कर्मचारी या मुद्द्यावर ठाम आहे. शासनात विलीनीकरण हे झालंच पाहिजे. कालच्या या गाजरवाढीच्या घोषणेनंतर आमचं पूर्ण आगार पातळीवर हे आंदोलन अतिशय तीव्र झालेलं आहे. यामध्ये कुठलंच दुमत नाही.
पगारवाढ म्हणजेच गाजर आहे. पगारवाढ म्हणजे गाजर आहे.